Solapur जिल्ह्यातील ऊस हंगाम सध्या जोरात सुरू असून जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा ऊस कारखान्याला जात आहे.
नमस्कार, मी दत्ता मस्के पाटील, जिल्हाध्यक्ष, प्रहार जनशक्ती पक्ष सोलापूर. महाराष्ट्राचे लोकनायक शेतकरी नेते वंदनीय बच्चूभाऊ कडू यांच्या आदेशानुसार सध्या सोलापूर जिल्ह्यात दुष्काळग्रस्त परिस्थिती असताना पंढरपूर, करमाळा, मंगळवेढा, सांगोला, बार्शी आदी तालुक्यात त्या ठिकाणी शासनाने दुष्काळ जाहीर केलेला आहे.
परंतु जिल्ह्यातील जिल्हा मध्यवर्ती बँक असेल, इतर अनेक बँका असतील, पतसंस्था असतील, यांची वसुलीची यादी कारखान्याला देऊन कारखानदाराला मध्यस्थी करून बँकांकडून पठाणी वसुली सुरू आहे. सध्या सोलापूर जिल्ह्यातील अनेक तालुके हे दुष्काळग्रस्त म्हणून जाहीर झाले असून महाराष्ट्र सरकारची वसुली करण्यास सक्त मनाई असून तरीसुद्धा जिल्ह्यात अनेक बँका, त्यातल्या त्यात जिल्हा मध्यवर्ती बँक अनेक कारखान्यांना यांच्या वसुलीची यादी देऊन मनमानी प्रकारे वसुली करत आहे.
तरीसुद्धा ज्या कारखान्याला शेतकऱ्याचं ऊस त्या ठिकाणी गाळपासाठी जात आहेत त्यांच्याकडून बँका आणि पतसंस्थाच्या आदेशानुसार पत्र देऊन पठाणी वसुली, कर्ज वसुली त्या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. एक तर गेल्या वर्ष दोन वर्षाच्या काळात आपण पाहतोय की अवकाळी अवकाळी पावसाने त्या ठिकाणी शेतकरी पूर्णपणे कोलमडून गेलेला आहे.
गेल्या दीड दोन वर्षाच्या काळात सोलापूर जिल्ह्यात दोन तीन वेळा झालेले अवकाळी परिस्थिती आणि सध्या उजनी धरणात असलेले सोळा टक्के पाणी याचा विचार करता सोलापूर जिल्ह्यावर सध्या फार मोठे दुष्काळाचे सावट असून महाराष्ट्र शासनाच्या यादीत सुद्धा जिल्ह्यातील अनेक तालुके दुष्काळग्रस्त यादीत आहेत.
शेतकऱ्यांची त्या ठिकाणी पिकच्या पिकं त्या ठिकाणी नष्ट झालेली आहेत आणि नंतर त्याच्यावर या ठिकाणी दुष्काळाचं सावट उजनी धरण हे अवघ्या सोळा टक्क्यावर आलेलं आहे. एकीकडे तुम्ही पाण्याचं वाटप चुकीच्या पद्धतीने करून शेतकऱ्यांना संकटात घालतात, दुसरीकडे शेत
त्यामुळे सध्या होत असलेली वसुली ही अवैधरित्या होत असून ती तात्काळ थांबवण्यासाठी प्रहारच्या माध्यमातून आज जिल्ह्याचे जिल्हा उपनिबंधक गायकवाड साहेब यांना निवेदन देण्यात आले. वसुली तात्काळ थांबवून शेतकऱ्यांना दिलासा न दिल्यास प्रहारच्या माध्यमातून जिल्हा उपनिबंधक कार्यालय यांच्यावर प्रहार स्टाईलने आंदोलन करण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला.
मुलांचं शिक्षण असो, त्या ठिकाणी इतर राहिलेल्या पिकांचं संगोपन असो, हे इतर खाजगी सावकार
यावेळी प्रहारचे जिल्हाध्यक्ष दत्ता मस्के पाटील, शहराध्यक्ष अजित कुलकर्णी, जिल्हा संपर्क प्रमुख जमीर शेख, कार्याध्यक्ष खालिद मनियार, जिल्हा उपाध्यक्ष रोहित साठे, करमाळा तालुकाध्यक्ष संदीप तळेकर, दक्षिण कार्याध्यक्ष तयाप्पा कोळी यांच्यासह अनेक प्रहार कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.
जर अशा पठाणी वसुलीला मदत करत असाल तर मी जिल्ह्याचे उपनिबंधक साहेब यांना सुद्धा सांगू इच्छितो. आमचं पत्र तुम्हाला त्या ठिकाणी आज आम्ही देणार आहोतच. तरी सुद्धा मी कारखानदार आणि जिल्हा नमस्कार, मी दत्ता मस्के पाटील, जिल्हाध्यक्ष, प्रहार जनशक्ती पक्ष सोलापूर. महाराष्ट्राचे लोकनायक शेतकरी नेते वंदनीय बच्चूभाऊ कडू यांच्या आदेशानुसार सध्या सोलापूर जिल्ह्यात दुष्काळग्रस्त परिस्थिती असताना पंढरपूर, करमाळा, मंगळवेढा, सांगोला, बार्शी आदी तालुक्यात त्या ठिकाणी शासनाने दुष्काळ जाहीर केलेला आहे. तरीसुद्धा ज्या कारखान्याला शेतकऱ्याचं ऊस त्या ठिकाणी गाळपासाठी जात आहेत त्यांच्याकडून बँका आणि पतसंस्थाच्या आदेशानुसार पत्र देऊन पठाणी वसुली, कर्ज वसुली त्या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. एक तर गेल्या वर्ष दोन वर्षाच्या काळात आपण पाहतोय की अवकाळी अवकाळी पावसाने त्या ठिकाणी शेतकरी पूर्णपणे कोलमडून गेलेला आहे. शेतकऱ्यांची त्या ठिकाणी पिकच्या पिकं त्या ठिकाणी नष्ट झालेली आहेत आणि नंतर त्याच्यावर या ठिकाणी दुष्काळाचं सावट उजनी धरण हे अवघ्या सोळा टक्क्यावर आलेलं आहे. एकीकडे तुम्ही पाण्याचं वाटप चुकीच्या पद्धतीने करून शेतकऱ्यांना संकटात घालतात, दुसरीकडे शेतकऱ्यांचे जेवढा ऊसाचा पैसा येणार आहे, जेवढा पिकाचा पैसा येणार आहे, त्यांचे कुठं मुलांचं शिक्षण असो, त्या ठिकाणी इतर राहिलेल्या पिकांचं संगोपन असो, हे इतर खाजगी सावकाराचं कर्ज असो, अशा प्रकारच्या एवढं मोठं संकट शेतकऱ्यावर असताना त्या ठिकाणी तुम्ही जर अशा पठाणी वसुलीला मदत करत असाल तर मी जिल्ह्याचे उपनिबंधक साहेब यांना सुद्धा सांगू इच्छितो, आमचं पत्र तुम्हाला त्या ठिकाणी आज आम्ही देणार आहोतच, तरी सुद्धा मी कारखानदार आणि जिल्हा उपनिबंधक यांना त्या ठिकाणी जाहीर आवाहन करतो, जर आपण ही पठाणी वसुली तात्काळ बंद केली नाही तर बच्चूभाऊंच्या कानावर आम्ही हा विषय टाकलेला आहे आणि बच्चूभाऊंच्या माध्यमातून आपल्या कार्यालयावर, आपल्या कारखान्यावर किंवा जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी कार्यालयावर त्या ठिकाणी प्रहार स्टाईलनी मग ते कोणत्या प्रकारचं आंदोलन असतंय आपल्या सर्वांना माहीत आहे. म्हणून मी पुन्हा एकदा जिल्ह्याचे उपनिबंधक आणि जिल्हा जिल्हाधिकारी असतील किंवा कारखानदार असतील या सर्वांना या ठिकाणी सक्त भाषेत सांगू इच्छितो की तात्काळ ही पठाणी वसुली बंद करा, अन्यथा प्रहारच्या माध्यमातून अचानकपणे डी डी आर कार्यालय किंवा जिल्हाधिकारी कार्यालयावर मोठ्या प्रमाणात मोर्चा आणून प्रहार स्टाईलने आंदोलन केले जाईल. धन्यवाद.